रामकृष्ण हरी माऊली. pandhricha pandurang या चॅनलवर आम्ही आजपासून तुम्हाला डेली पंढरपूर दर्शन, नामदेव पायरीचे दर्शन, पंढरपुरातील धार्मिक स्थळे, पंढरपुरातील संतांची माहिती तुमच्यापर्यंत आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवणार आहे. तर तुम्ही दररोजचं व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज पंढरपूरमध्ये आम्ही नामदेव पायरीचं दर्शन घेतलं. हे दर्शन नामदेवांचं तुम्हाला आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून दररोजचं देऊ. आणि विविध मठ, संत संत संतांचा सहवास कुठे कुठे पंढरपूरमध्ये होता, पांडुरंगासाठी आपल्या विठ्ठलासाठी भक्त कुठून आले होते, त्यांनी आपल्या भक्तास आपल्या भक्तीसाठी आपल्या पांडुरंगासाठी काय काय केलं, कसं ते इथं आले, त्यांचं सगळं जीवन आम्ही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आज पहा पंढरपूरला गेलो होतो, नामदेव पायरीचं दर्शन घेतलं, खूप प्रसन्न वाटतं. पंढरपूर आपली वैकुंठभूमी आहे. पंढरपुरात आपले मायबाप आपले विठ्ठल रुक्मिणी आहेत. त्यांचं दर दररोज दर्शन आम्ही तुमच्याबरोबर शेअर करू. ही विठुरायाच्या नगरीतली वारकऱ्यांची गर्दी, मंदिरातील पूजा, स्त्रींच्या दुपारच्या पोशाखाची वेळ, नैवेद्याची वेळ, दर्शन कधी चालू राहील कधी बंद याचीसुद्धा अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. मुखदर्शन मुखदर्शनाची रांग कशी असते, किती वेळेत मुखदर्शन होतं, चरणदर्शनाची रांग केवढी असते, कसं किती वेळात चरणदर्शन होते याचे देखील अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. आपल्या ह्या वैकुंठभूमीमध्ये पुंडलिकाच्या भक्तीला पाहून आपले पांडुरंग इथं आलेले आहेत. तसेच अनेक संत आहेत की ते आपल्या पांडुरंगासाठी पंढरपूरमध्ये येऊन राहिले आहेत आणि इथंच त्यांचा वास आहे. त्यांना आपण जाणून घेणं हे खूप गरजेचं आहे, कारण आजच्या युगात पांडुरंगाची भक्ती, देवाची भक्ती ही आपण केलीच पाहिजे. भक्तीमुळेच आपण आपल्या आयुष्यात काहीतरी चांगलं करू शकतो. आपण आपल्या आयुष्यात आपलं नाव, आपल्या आईवडिलांचं नाव पुढे नेऊ शकतो. चुकीचं न करता आपण चांगल्या मार्गाने गेलो तर आपण जीवनामध्ये नक्कीच यश मिळवू. फक्त भक्ती सोडू नका, नामस्मरण करा.
देवाच्या नावामध्ये, भक्तीमध्ये खूप ताकद आहे. हेच तुम हेच तुम्हाला आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून दररोजचं सांगणार आहे आणि तुमच्यापर्यंत विविध व्हिडिओ आम्ही शेअर करणार आहे. ते व्हिडिओ माऊली शेवटपर्यंत नक्की पहा. त्या व्हिडिओमधून तुम्हाला देखील प्रोत्साहन मिळेल. पंढरपूर आपली वैकुंठ भूमी सगळी माहिती मिळेल. तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.